हे दाखव, म्हणजे मतदान ज्याने ज्याने केलं आहे त्यांनी. नेताजी मामाजी यायला त्याला आवाज येणार आहे आपले लोक. नेताजी मामाजी.
ठीक आहे.
हे सगळं आपला एरिया जुना.
काय मागून मागून या इकडे.
मोबाईल दे मेरे को. चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नंबर.
येते.
अख्ख्या Maharashtra त ना पायावर अजून काय पाहिजे?
Thank you.
हा.
एक मिनटं.
एक मिनिट.
नाही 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 फक्त वोटिंगच्या वेळची.
तुम्ही नेमकाच आता मतदान करून आले, काय सांगणार?
चंद्रपूर वणी आर्णी या लोकसभा क्षेत्राप्रती वणी विधानसभा क्षेत्रात जवळपास चाळीस टक्केपर्यंत मतदानाचं आज प्रमाण दिसत आहे, पस्तीस चाळीस टक्के मतदारामध्ये प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्त आहे, त्यांच्यामध्ये जिद्द आहे. खरं तर महायुतीचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलेल्या कामाचं वर्चस्व आहे, म्हणून एकंदरीत सुशिक्षित मतदार आणि सर्व स्तरातील मतदार, गरीब कल्याण दिले योजना, मोदीजीने दिले योजना, यामुळे मतदारामध्ये आनंदी वातावरण आहे. म्हणून सुधीर भाऊ महायुतीचे उमेदवार हे शंभर टक्के विजय होणार आहे. आणि या इथं चित्र पाहतो एवढं म्हणजे तर तर एप्रिल महिन्यात प्रचंड ऊन आहे, त्या उन्हात मतदानाचं प्रमाण अतिशय सकाळी सातपासून रांगावरच्या पस्तीस टक्के जवळपास मतदान झालं अंदाजित, म्हणून त्याच्यामुळे मतदारामध्ये उत्सुक आहे. आणि या वणी विधानसभा क्षेत्रातून निश्चितपणे सुधीर भाऊंना प्रचंड लीड राहणार आहे आणि सुधीर भाऊंचा विजय निश्चित आहे.
नक्की याच्यात सांगण्यात येत आहे की सुधीर भाऊ आणि अ, प्रतिभा धानोरकर याच्यामध्ये टाके काट्याची टक्कर असल्याचं सुद्धा सांगण्यात येतं, काय सांगणार?
खरं तर काट्याची टक्कर मुळात नाहीच आहे. प्रतिभाऊ प्रतिभाताईची आणि सुधीरभाऊची विकासाच्या बाबतीत तुलनाच होत नाही. सुधीरभाऊचा विकासाचा जो आलेख पाहतो आपण एवढा प्रचंड प्रमाणात आहे आणि प्रतिभाताईनं मागच्या आमदार म्हणून केलं कार्य त्यांच्या विधानसभेत शून्य आहे. त्यांचे पती सुरेश धानोरकर, बाळू धानोरकर यांनी केले लोकसभा क्षेत्रात कामं झिरो आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल असलेली नाराजी हे निश्चितपणे प्रतिभाताईला बोलणार आहे आणि प्रतिभाताईचा पराभव अटळ आहे आणि सुधीरभाऊ प्रचंड मतांनी निवडून येणार आहे एवढं निश्चित.